होळी म्हटलं की फक्त रंग नाही, तर आठवणींच्या गाठी, बालपणीचे रंग, आईच्या हातची पुरणपोळीचा गोडसर वास आणि साऱ्या गावात, शहरात, गल्लीत आणि चौकात उसळणारा आनंदाचा रंग. आजच्या धावपळीच्या जगात दिवस किती झपाट्यानं पुढे जातो हे कळतच नाही, पण फाल्गुन मासाचा तो दिवस उजाडला की अंगात वेगळाच उत्साह संचारतो. होळीचं नाव काढलं तरी मनात रंगाची उधळण व्हायला लागते. पण हा सण फक्त रंगाचा नाही, तर प्रेमाचा, नात्यांचा आणि चांगुलपणाचा विजय साजरा करणारा सण आहे, हे आपण विसरून जातो. चला तर मग आज जरा वेगळ्या नजरेनं पाहूया आपल्या या पारंपरिक, पवित्र आणि रंगेबिरंगी सणाकडे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. होळी म्हणजे केवळ धुळवड नाही, या मागे आहे एक गूढ आणि प्रेरणादायी कथा. हिरण्यकश्यपू नावाचा राक्षस जो स्वतःला देव समजू लागला होता, त्याच्या घरातच जन्म घेतो भक्त प्रल्हाद. विष्णू भक्त प्रल्हादाची विष्णू भक्ती त्या राक्षस बापाला रुचत नाही. त्याला ठार मारण्यासाठी हिरण्यकश्यपूने शेवटचा डाव खेळला. त्याची बहीण होलिकेला प्रल्हादाला जाळायला सांगितलं, पण जे घडलं त्यानेच आपली होळी जन्माला आली. होलिकेला अग्नीपासून रक्षण होतं, पण प्रल्हाद विष्णूचं नाम घेऊन चितेवर बसतो. शेवटी जिंकतो तो भक्तीचा आणि सत्याचा मार्ग. होलिका जळून भस्म होते आणि प्रल्हादच वाचतो. या घटनेची आठवण म्हणून आजही आपण होलिका दहन करतो. वाईटावर चांगुलपणाचा विजय. या सणाला महादेव आणि कामदेवाची गोष्टही तितकीच सुंदर. महादेवांनी कामदेवाला भस्म केलं, पण पुन्हा प्रेमाचं अस्तित्व टिकावं म्हणून त्याला जीवनदानही दिलं. म्हणूनच या दिवसाला प्रेमाचा, रंगाचा आणि नात्यांचा सण मानतात. होळीच्या दुसऱ्या दिवशी साजरी होते धुळवड. रंगांची उधळण, हसणं, खेळणं आणि मनातील सगळी कटुता विसरण्याचा दिवस. पण हल्ली या सणाचं रूप बिघडत चाललंय. रासायनिक रंग, चिखल, अर्वाच्य भाषा, जोर जबरदस्ती यामुळे या सणाचं पावित्र्य हरवतंय. हे थांबायला हवं. होळीचा खरा अर्थ समजून घेऊया. चांगुलपणाचा विजय, प्रेमाचं नातं, आनंदाची देवाणघेवाण आणि सगळ्यात महत्वाचं निसर्गाशी मैत्री. आजच्या धकाधकीच्या जगात थोडं थांबून निसर्गरम्य रंग, फुलं, केशराचं पाणी, गुलाल याने रंग खेळूया. नात्यातील गैरसमज, भांडणं, वाद विसरून एकत्र येऊया. म्हणूनच या वर्षीची होळी खेळूया प्रेमाने, नैसर्गिक रंगांनी आणि खऱ्या अर्थानं वाईटावर चांगुलपणाचा विजय साजरा करूया. तर मग तुम्ही तयार आहात ना या रंगीबिरंगी आनंदी सफरीला? होळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. बुरा ना मानो होली है, पण लक्षात ठेवा, बुराई मात्र जाळून टाकूया. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.